Sangli Pushpraj चौक येथे जिल्हा मध्यवर्ती बँकसमोर असणाऱ्या सर्व्हिस रोडवर भरधाव कारने दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी जखमी बसवराज प्रभाकर कापसे, वय वर्ष 33, राहणार शिवशंकर टॉकीजजवळ मिरज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात कारचालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या अपघातात कापसे यांचे मित्र संतोष सदाशिव आवटी हे देखील जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की बसवराज कापसे हे आपल्या कुटुंबियांसह मिरजेतील शिवशंकर टॉकीजवळ राहतात. मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी दुपारी 12:15 वाजण्याच्या सुमारास ते त्यांची मोटरसायकलवरून पुष्पराज चौक ते विश्रामबाग चौकाकडे जाणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरील सर्व्हिस रोडवरून निघाले होते. यावेळी समोरून एक अज्ञात चालक त्यांच्या ताब्यातील स्कॉर्पिओ कार क्रमांक MH 10 AN 5464 ही भरधाव आणि रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवत कापसे यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले. अपघातानंतर चालकाने मदतीसाठी गाडी न थांबवता निघून गेला. यावेळी जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर बसवराज कापसे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.